नमस्कार मित्रांनो, मंथनच्या माध्यमातून पुन्हा भेटीला आलोय. पुन्हा एकदा थोडीशी दुःखद बातमी आहे. राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा मुख्यालय लातूर आर्थिक गुन्हे शाखेनं सील केलंय. लातूर गांधी चौक पोलीस स्टेशनमध्ये ॲडव्होकेट अग्रवाल यांनी या संचालकांच्या विरोधात दहा लाख त्रेपन्न हजार काहीतरी रुपयाचा चुना लावला म्हणून एक फिर्याद दिली होती. त्या फिर्यादीच्या तपासानंतर त्या तपासाचा पूर्ण जबाबदारी हे गांधी चौक पोलीस स्टेशन आणि लातूर आर्थिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू होतं. आज या दोन्ही दोन्हींनी संयुक्तपणे परळी पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशनच्या माध्यमानं आज मल्टीस्टेट को राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या मुख्यालयात आज सर्च ऑपरेशन चालू होतं आणि या सर्च ऑपरेशनमध्ये त्यांना पाहिजे ते कागदपत्र आणि काही डिजिटल एव्हिडन्स त्यांनी आज ताब्यात घेतले आणि हे मुख्यालय आज सील केलं आहे. तसं पाहिलं ना तर ही प्रक्रिया थोडीशी मला गंभीर वाटायला लागली आहे. काल म्हणजे सतरा सोळा तारखेला ज्ञान राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन चंदूलाल बियानी यांनी सशस्त्र पोलीस बंदोबस्ताची मागणी करणं, बीड पोलीस एस पी ऑफिसमध्ये हे रीतसर पत्र दाखल करणं आणि हे पत्र दाखल झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी या या संदर्भात कारवाई करणं. कारण की लातूर गुन्हे शाखा आर्थिक गुन्हे शाखेने हा पाऊल उचललं, याच्या मागेही एक लॉजिक आहे, याच्या मागेही एक कारण आहे. ॲडव्होकेट अग्रवाल यांनी ज्या पद्धतीने गांधी चौक पोलीस स्टेशनमध्ये आपल्या फसवणुकीचा गुन्हा दाखल केला, त्या गुन्ह्याला गुन्ह्याची तपासाची चक्र फिरली आणि आज जे दोन दिवसामध्ये हे राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं मुख्यालय उघडून पुन्हा त्याला नव्या नव्या पद्धतीनं काम सुरू करण्याची यांची तयारी होती, आज त्या तयारीला खीळ बसली. आता ही खीळ कशा पद्धतीनं होईल, ती कशा पद्धतीने त्याचा पुढचा सर्च रिपोर्ट होईल, ते पोलिसांचा तपास या संदर्भातून किती सकारात्मक असेल हा एक मोठा प्रश्न आहे. पण आज ज्या पद्धतीने मी लातूर गुन्हे शा आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री डोलारे साहेब यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी मला स्पष्ट माहिती दिली की आमच्याकडं आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या शहरामध्ये गांधी चौक पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल असल्यामुळं या संदर्भित गोष्टीची तपास यंत्रणा पूर्णपणे आम्ही अंमलात आणली. या संदर्भातले काही तपासांती आम्हाला ह्या या पद्धतीचे काही कागदपत्रांची शहानिशा करण्यासाठी आम्ही राजस्थानीच्या मुख्य कार्यालयाला आज दुपारी भेट दिली आणि त्या ठिकाणी असलेले काही जे महत्त्वाचे कागदपत्र आम्हाला जे लागत आहेत ते कागदपत्र आम्ही हस्तगत केले आणि त्याच्यासोबत काही डिजिटल म्हणजे कम सी पी यू वगैरे काही त्यांनी त्यांनी ताब्यात घेतले. बघा कशा पद्धतीने भाग्याचे चक्र फिरतात. मला पर कालच एक गोड बातमी मिळाली होती परवा, की ही गोड बातमी अशी होती की चंदूलाल बियाणी यांनी मुंबईच्या एका मोठ्या शाखेशी संपर्क साधून मायक्रो फायनान्सिंगसाठी शंभर कोटीचा निधी मिळणार आहे आणि या शंभर कोटीचे निधी मिळवण्यासाठी यांना आपलं मार्च एंड म्हणजे त्यांना पूर्णपणे मार्च एंड त्यांचं आत्तापर्यंत पूर्ण झालं नव्हतं, ते मार्च एंड पूर्ण करून हे सगळे सद सदरील रिपोर्ट हे मुंबईच्या त्या संस्थेला देणं अपरिहार्य होतं. आणि जेव्हा हे कागदपत्र दिले तेव्हा त्यांना त्या पद्धतीने मायक्रो फायनान्सिंगमध्ये छोटे छोटे कुटीर उद्योगांसाठी जे काही लोन वाटप करण्याची जी सुविधा आहे ती सुविधेसाठी हे मोठं दालन उघडणार होतं. पण भाग्याची चक्र, तपासाचा वेग आणि आलेली गंडांतरं यांचं संयुक्त उदाहरण म्हणजे राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी. खऱ्या अर्थाने जेव्हा ही आशेची पल्लवी पल्लवी फुटणार की तिथंच एक मिठाचा खडा पडणं आणि त्या चक्राला कुठंतरी आता खीळ बसणार आहे. आता ते जी काही त्यांनी लावलेले प्रयत्न, त्यांनी तयार केलेली जी यंत्रणा आहे ती पूर्ण आता पोलिसा पोलीस तपासामध्ये जाणार आणि ती तपासामध्ये जाऊन त्या तपास पूर्ण होईपर्यंत आता काय मुख्यालय उघडणार नाही. कारण की परवा जेव्हा त्या पत्र जेव्हा सोळा तारखेचं पत्र माझ्या हाती लागलं त्या पत्राची प्रत मी थंबनेलमध्ये देणारच आहे. पण ही गोष्ट जेव्हा या सगळ्या गोष्टीचा जो जेव्हा विचार होतो ना तेव्हा हाच विचार होतो की आपण सोडलेलं धैर्य हे कशा पद्धतीने आपल्याच भाग्याच्या आडवी येतं हे याचं उत्तम उदाहरण आहे. कदाचित बीडच्या एस पी साहेबांनी या संदर्भातून ज्या काही घटना झाल्या, ज्या काही गोष्टी झाल्या याचं थोडंसं कुठेच्या संदर्भात हा हीच संयमाची भूमिका घेतली की जेव्हा कागद काळे होतात ना ते काळे कागद माणसाला काय पद्धतीनं म्हणजे त्या काळ्या कागदाच्या समोर प्रशासन व्यवस्था ही विवश होते आणि ही विवश झाल्यानंतर प्रशासनाने केलेल्या कारवायांमध्ये चांगले मार्ग जरी समोर येत असतील ना तर त्याला तुडवून त्या गोष्टीला त्या तपासाच्या वेगाला वाढवावं लागतं. हे अंतिम सत्य आहे. आता हा ताळा बसल्यानंतर मला सगळ्यात मोठा प्रश्न आहे की सर्वसामान्य माणसाचा प्रश्न कसा सुटणार? ॲडव्होकेट अग्रवाल यांनी कंप्लेंट दाखल करून मोकळे झाले आणि आता हे कंप्लेंट मोकळी झाली म्हणजे आता या सगळ्या गोष्टीची शनिशा चार्जशीट दाखल होणार, चार्जशीट दाखल झाल्यानंतर याच्या कारवाया कोर्टात सुरू होणार आणि त्यानंतर तीन महिन्यानंतर चार्जशीट कोर्टामध्ये दाखल होऊन पुन्हा त्याच्या तारखा पडणार. म्हणजे या सगळ्या गोष्टी जेव्हा सुरू झाल्या तर ह्याला आता तीन महिन्याचा अवधी जोपर्यंत उलटत नाही तोपर्यंत राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीची सकारात्मक पावलं किंवा ज्यां त्यांना जे हवे, ज्यांना ज्या गोष्टीनं विचार करायला हवा आहे तो आता विचार करता येणार नाही, कारण की कायद्याची बंधनं आणि कायद्याची चौकट आता आडवी आलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा मीमांसा एकच आहे की प्रत्येक गोष्ट करताना प्रत्येक चेअरमननं याचा उदात्त विचार करायला हवा आहे. त्या बारा शाखा जेव्हा सुरळीतपणे चालू होत्या ना बियाणी साहेब, त्यावेळेसच तुमच्या भरभराटीला वेग आला होता. पण नको त्या अवस्थेखाली, नको त्या विचाराने तुम्ही जे अठ्ठावीस शाखेचं कक्ष विस्तार कक्ष तयार केलेत ना, त्या विस्तार कक्षामुळं तुमच्या कर्मचाऱ्यांची आणि तुमची काय परिस्थिती झाली आणि आज या विस्तार कक्षामुळंच हे गंडांतर तुमच्या माथी मडल्या गेलंय, याचा विचार आता तुम्ही करा. कारण की लातूर हे काय शाखा विस्तार म्हणजे शाखा ही मूळ नव्हती, तोही विस विस्तारित कक्ष होता आणि या विस्तारित कक्षाची जी परिणाम आज तुम्हाला भोगायची वेळ आली ना, त्याची ही सगळ्यात मोठी प्रचिती. त्यामुळं माणसाने पंख तेवढेच पसरावे की जेवढे पंख आपल्याला उडताना सहाय्य करतील. त्यामुळं हात जोडून विनंती आहे मित्रांनो, थोडंसं धैर्य ठेवा. प्र परिस्थिती नियंत्रणात येईलच, पण कायद्याच्या ज्या बाबी आहेत त्या काय कायद्याने ज्या चौकटी आहेत ते उल्लंघन करता येत नाही. त्यामुळं आता थोडं धैर्याने वागून या मल्टीस्टेटचं कशा पद्धतीने या तीन महिन्यात आता कार्यकाल चालेल याचं थोडंसं लक्ष वेधूया. नमस्कार.